श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मकर राशीचे फेब्रुवारी महिन्याचे राशी भविष्य. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो मकर राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे, तुमचे आरोग्य कसे असणार आहे, त्याचप्रमाणे नोकरदार वर्गासाठी येणारा फेब्रुवारी महिना कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपण कुठल्या गावातनं कुठल्या शहरातनं हा व्हिडिओ बघत आहात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहायला नक्की विसरू नका. नक्की तुम्ही श्री स्वामी समर्थ असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की फेब्रुवारी महिना फेब्रुवारी महिना हा मकर राशीसाठी कसा असणार आहे याची संपूर्ण माहिती आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, मकर राशी फेब्रुवारी महिन्यात तुमच्या दुसऱ्या स्थानावर राहू आहे, तिसऱ्या स्थानावर शनिग्रह आहेत आणि चौथ्या स्थानावर बृहस्पती म्हणजे गुरुग्रह आहेत आणि पहिल्या स्थानावर मंगळ आहेत. म्हणजेच काय की मित्रांनो, मंगळ, गुरु ग्रह, शन शनी आणि बृहस्पती यांची चांगली साथ तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे थोडंसं तुम्हाला काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर कोणती काळजी तुम्हाला घ्यायची आहे ते आता आपण बघणार आहोत. पहिल्यांदा बघूया की तुमचं आरोग्य कसं असणार आहे. मित्रांनो बघा की फेब्रुवारी महिन्यात तुमचं आरोग्य हे चांगलं असणार आहे, परंतु तुम्हाला डोळ्याची काळजी घ्यावी लागणार आहे. तुमच्या डोळ्यात थोडासा जळजळ होण्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याचप्रमाणे डोळ्यातून पाणी येण्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याचप्रमाणे लो डोळे लाल होण्याचा त्रास हा तुम्हाला येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात होऊ शकतो. त्याचप्रमाणे डोके अचानक गरम होणे किंवा राग येणे किंवा डोकेदुखीचा त्रास तु सुद्धा तुम्हाला जाणवू शकतो. तुम्ही दूरवर जर प्रवासाला निघाले तर प्रवासादरम्यान तुम्हाला डोळ्याचा आणि डोक्याचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. त्यामुळे डोक्याची आणि डोळ्याची काळजी तुम्हाला येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात घ्यायची आहे. त्याचप्रमाणे चौदा फेब्रुवारीनंतर थोडंसं तुम्हाला यातून सुटका मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना खांदेदुखीचा त्रास असेल किंवा त्यांचा दाता दातदुखीचा त्रास असेल त्यांचा थोडंसं दात त्रास हा जास्त होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजी येणाऱ्या काळात घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे जे घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना जर बीपी शुगरचा त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही औषध उपचार नक्कीच घ्या आणि वा जे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांची काळजी तुम्हाला येणाऱ्या काळात घेतली पाहिजे. त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो फेब्रुवारी महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, तुमच्या दुसऱ्या तिसऱ्या स्थानावर दुसऱ्या स्थानावर राहू आहे, तिसऱ्या स्थानावर शनी महाराज आहे आणि चौथ्या स्थानावर बृहस्पती आहे. याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला चांगली जबाबदारी मिळणार आहे. तुम्ही चांगल्या जबाबदारीने वागणार आहात. विद्यार्थी वर्ग चांगल्या जबाबदारीने अभ्यास पण पूर्ण करणार आहे. जर तुमची फेब्रुवारी महिन्यात जर एखादी गव्हर्नमेंटची एक्झाम असेल तर त्यात तुम्ही यशस्वी नक्कीच होणार आहात. चांगले प्रयत्न करा, कष्ट करा, तुम्ही यश नक्कीच मिळणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, गुरु, शुक्र आणि शनी यांच्यामुळे तुम्हाला एक चांगला लाभ तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्ही चांगले हुशार होणार आहात. जबाबदारी तुम्ही सांभाळणार आहात आणि चांगल्या जबाबदारीने तुम्ही एखादा अभ्यास करणार आहात. कोणतेही का जर एखादा तुम्हाला जर जबाबदारी मिळाली तर ती जबाबदारी तुम्ही चांगल्या प्रकारे पूर्ण करणार आहात. म्हणजेच काय मित्रांनो की विद्यार्थी वर्गाला येणारा जो फेब्रुवारी महिना तो अतिशय चांगला जाणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की वैवाहिक जीवन. वैवाहिक जीवन हे तुमचं अतिशय चांगलं असणार आहे. चौदा फेब्रुवारी नंतर अतिशय चांगला असणार आहे, परंतु चौदा फेब्रुवारी आधी मात्र तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा मुडी स्वभाव सांभाळायचा आहे. मित्रांनो, थोडेसे वेळ तुम्हाला असं वाटेल की आपला जोडीदार अतिशय चांगला आणि खुशीत आहे, त्यानंतर थोड्याच वेळात असं वाटेल की जोडीदार आपल्याशी भांडतो की काय, त्याच्यानंतर थोड्याच वेळात असं वाटेल की जोडीदाराचे आपले भांडण झालेले आहेत. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की चौदा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला तुमच्या जोडीदाराचा स्वभाव हा सांभाळायचा आहे. कुठल्याही प्रकारचा जर तो आपल्याला बोलत असेल तर तुम्ही त्याला उत्तर न देता त्याचा स्वभाव सांभाळा आणि त्याचा मुडी स्वभाव हा तुम्हाला सांभाळावाच लागणार आहे. फेब्रुवारी महिन्यात तुमचा जोडीदार ती असेल तो असेल तर त्यात तुम्हाला त्याचं थोडीशी स्वभावाची काळजी घ्यायची आहे. त्याच्या तोंडाला तोंड लावायचं नाही आहे. म्हणजेच काय की तो जर एखादा शब्द बोलत असेल तर तुम्ही पण त्याला प्रत्युत्तर देऊ नका आणि थोडंसं सावकाशपणे घ्या आणि तुम्ही तुमचा स्वभाव, तुमच्या जोडीदाराचा स्वभाव हा तुम्हाला नक्कीच येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात सांभाळावा लागणार आहे. चौदा फेब्रुवारी नंतर मात्र तुमचं जोडीदाराचं तुमचं चांगलं पटणार आहे. तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात, एखाद्या चांगल्या ठिकाणी पिकनिकला सुद्धा तुम्ही जाणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा जो फेब्रुवारी फेब्रुवारी महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. तुम्हाला जे एखादे टार्गेट तुमच्या बॉसनी, तुमच्या कंपनीने दिलं असेल ते कंप टार्गेट तुम्ही येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात अचीव करणार आहात. तुमच्या कामाची प्रशंसा येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जी जबाबदारी दिली असेल ती जबाबदारी तुम्ही उत्तमरित्या पार पाडणार आहात. त्यामुळे तुमची कामाची प्रशंसा होणार आहे. पगारवाढ सुद्धा होण्याची दाट शक्यता तुमच्या राशीमध्ये आहे. फेब्रुवारी महिन्यात तुमचा पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे आणि तुमचा पगारवाढ हा फेब्रुवारी महिन्यात होऊ शकतो. त्यानंतर तुमच्या कामाची प्रशंसा सुद्धा होऊ शकते. कामाची दगदग सुद्धा तुमची वाढणार आहे. कामाचा लोड तुमचा वाढणार आहे, परंतु त्या लोडमध्येच तुम्ही काहीतरी शिकणार आहात, काहीतरी चांगली जबाबदारी तुम्ही पार पाडणार आहात आणि तुम्ही हुशार नक्कीच होणार आहात. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य. येणारा जो फेब्रुवारी महिना आहे त्या फेब्रुवारी महिन्यात तुमचं भाग्य कसे असणार आहे. मित्रांनो, भाग्य तुमचं अतिशय जोरावर असणार आहे. तुम्ही जी व जी गोष्ट करायची ठरव ठरवलेली आहे ती गोष्ट तुमची फेब्रुवारी महिन्यात नक्कीच पूर्ण होणार आहे. तुम्ही जे आत्ता काम कामाची यादी तयार केलेली असेल ती कामाची यादीसुद्धा तुमची पूर्ण फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. तुम्हाला एखादी गोष्ट घ्यायची असेल ती गोष्टसुद्धा तुम्ही फेब्रुवारी महिन्यात घेणार आहात. एकंदरीत काय भाग्य तुमचं चांगलं असणार आहात चांगलं असणार आहे. नवीन वस्तू तुम्हाला घ्यायची असेल, नवीन जागा तुम्हाला घ्यायची असेल, एखादा नवीन घर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात ते घेऊ शकता.
परंतु मित्रांनो, एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट तुम्हाला जर करायची असेल तर तुमच्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती असतील किंवा त्या बिझनेसमधील जे तज्ज्ञ असतील त्या ठिकाणी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची, त्यातील जे तज्ज्ञ असतील त्यांचा सल्ला मात्र नक्की घ्या आणि मगच एखाद्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट नक्की करा. मित्रांनो बघा की इन्व्हेस्टमेंट तुम्ही नक्कीच करा, परंतु इन्व्हेस्टमेंट करायच्या आधी नक्कीच कोणाचा तरी सल्ला घेत चला, त्यामुळे तुमचा फायदा नक्कीच होईल, नुकसान होणार नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात जर तुमची उधारी कोणाला दिली असेल तर उधारीसुद्धा तुमची वसूल होण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर कर्ज हवे असेल तर कर्जसुद्धा तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे अडकलेले पैसे परत मिळणार आहे. वडिलोपार्जित संपत्तीचा काही तुमचे जर भांडण असतील तर ते भांडणसुद्धा मिटण्याची दाट शक्यता येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात आहे. एकंदरीत काय मित्रांनो की फेब्रुवारी महिना हा तुमच्यासाठी मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय चांगला असणार आहे. थोडीशी काळजी घ्या, आरोग्याची थोडीशी काळजी घ्या. त्याचप्रमाणे बाहेर जर प्रवासादरम्यान तुम्हाला जर डोळ्याचा त्रास होत असेल तर डोळ्याच्या डोळ्याची काळजी घ्या, गॉगल वापरत चला, चष्मा वापरत चला, म्हणजे उन्हाचा त्रास हा तुम्हाला जाणवणार नाही. येणारा फेब्रुवारी महिना आहे तो विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही एखादी चांगली जबाबदारी पार पाडणार आहात. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींसाठी सुद्धा येणारा फेब्रुवारी महिना अतिशय चांगला असणार आहे. आता तुमच्या लग्नाची बोलणी चालू होणार आहे, एखादं चांगलं स्थळ तुम्हाला येणार आहे आणि चांगलं स्थळ जर तुम्हाला आवडलं तर तुमचं पुढं लग्नाची बोलणीसुद्धा येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात होऊ शकते आणि येणाऱ्या दोन चार महिन्यामध्ये तुमचं लग्नाचं तारीखसुद्धा निघू शकते. म्हणजेच काय की ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची लग्नासाठी येणारा फेब्रुवारी महिना अतिशय चांगला असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींनीसुद्धा चौदा फेब्रुवारीनंतर नोकरीसाठी प्रयत्न नक्कीच करा, तुम्हाला यश नक्कीच मिळणार आहे. येणाऱ्या फेब्रुवारी महिन्यात चांगले तुम्ही यशस्वी होणार आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.